RO-KO चाहत्यांसाठी खुश खबर, रोहित शर्मा आणि विराट कोहली पुढील वनडे सामना कधी खेळणार? तर संपूर्ण या मालिकेचे वेळापत्रक, पुढील वनडे सामना कधी होणार आहे हे सर्व आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, मी आहे सोमनाथ सरगर, आपण पाहत आहात क्रिकेट मराठी. तर टीम इंडियाने तिसऱ्या वनडे सामन्यात नऊ गडी राखून दणदणीत विजय मिळवला. या विजयात रोहित शर्मा आणि विराट कोहलीची निर्णायक भूमिका होती. दोघांनी दुसऱ्या विकेटसाठी एकशे अडुसष्ट धावांची नाबाद भागीदारी करत भारतीय संघाला दोनशे सदतीस धावांचे लक्ष्य सहज पार करून दिले. ऑस्ट्रेलियाने मालिका दोन एकने आपल्या नावावर केली खरी, मात्र तिसऱ्या सामन्यातील विजयाने भारताला क्लीन स्वीप होण्यापासून रोखले. तर रोहित शर्मा आणि विराट कोहली पुन्हा पुढील महिन्यातच खेळताना आपणास भेटणार आहेत, कारण पुढील महिन्यामध्ये साऊथ आफ्रिकेची टीम भारतामध्ये येणार आहे. ही मोठी मालिका असणार आहे. यामध्ये दोन कसोटी सामने, तीन वनडे सामने आणि पाच टी ट्वेंटी सामने खेळवले जाणार आहेत. तर आपण पाहूया वनडे सामन्याचे वेळापत्रक. तर तीस नोव्हेंबरला विराट कोहली आणि रोहित शर्मा आपणास पुन्हा खेळताना पाहायला भेटणार आहेत. तर पहिला वनडे सामना तीस नोव्हेंबर रोजी रांचीच्या मैदानावरती खेळला जाणार आहे. तर दुसरा वनडे सामना तीन डिसेंबर रोजी रायपूरच्या मैदानावरती खेळला जाणार आहे. तर तिसरा वनडे सामना सात डिसेंबर रोजी विशाखापट्टणमच्या मैदानावरती खेळवला जाणार आहे. तर आपणास काय वाटते, रोहित शर्मा आणि विराट कोहली दोन हजार सत्तावीसचा वर्ल्ड कप खेळतील का? पुढील साऊथ आफ्रिकेविरुद्ध या मालिकेमध्ये ते शानदार प्रदर्शन करतील का? आपणास काय वाटते आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.